नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. कोकणात होणाऱ्या अदानी पॉवर प्रोजेक्टला पाटगाव धरणातील पाण्याचा एक थेंबही देणार नाही, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची स्पष्ट भूमिका. जिल्हा नियोजन समितीमधील 3.5 कोटी रुपयांच्या निधीतून पोलीस दलासाठी मिळाली नवी वाहनं, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाचा प्रयत्न. खासदार dhananjay mahadik आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची बुलेट सवारी, जिल्ह्यात नवी राजकीय समीकरणं जुळण्याची शक्यता. पर्यटकांनी Kolhapur हाऊसफुल, मात्र काही रिक्षावाले, यात्रीनिवास, व्यापारी यांच्याकडून पर्यटकांची लूटमार. पार्किंगच्या नावाखाली पर्यटकांचा खिसा होतोय रिकामा. Kolhapur चं नाव बदनाम करणाऱ्यांना वेसण घालण्याची गरज. आणि शांतीचा संदेश देणाऱ्या नाताळ सणाला उत्साहात प्रारंभ. विविध ठिकाणच्या चर्चमध्ये झाल्या प्रार्थना. सांता क्लॉजसह आकर्षक विद्युत रोषणाईची साऱ्यांनाच भुरळ.